नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. दिवंगत प्रशिक्षक रमाकांत आचरेकर यांच्या स्मारक अनावरणाच्या निमित्तानं सचिन तेंडुलकर आणि विनोद कांबळी यांची भेट झाली. या भेटीदरम्यान विनोद कांबळीची इच्छा असूनही सचिनला तो मिठी मारू शकला नाही. त्यावेळी त्याची झालेली अवस्था सर्वांनीच पाहिली. एकेकाळी करोडपती क्रिकेटर असणाऱ्या विनोद कांबळीची अशी दयनीय अवस्था दारूच्या व्यसनामुळे झाल्याचं सांगितलं जात आहे. परंतु आता विनोद कांबळीने दारू सोडल्याचं समोर आलंय. दिवंगत प्रशिक्षक रमाकांत आचरेकर यांच्या स्मारक अनावरणाच्या कार्यक्रमात सचिन तेंडुलकर स्वतःहून येऊन विनोद कांबळीला भेटला होता. विनोद कांबळी सचिनला पाहून आनंदी झाला. विनोदच्या चेहऱ्यावर आनंद ओसांडून वाहत होता. या भेटीदरम्यान विनोद कांबळीची इच्छा असूनही सचिनला तो मिठी मारू शकला नाही. त्यावेळी त्याची झालेली अवस्था सर्वांनीच पाहिली. एकेकाळी करोडपती क्रिकेटर असणाऱ्या विनोद कांबळीची अशी दयनीय अवस्था ही दारूच्या व्यसनामुळे झाल्याचं सांगितलं जात आहे. विनोद कांबळी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये आला आणि बघता बघता स्टार झाला. फार कमी वेळात त्याने पैसा आणि प्रसिद्धी मिळवली. त्यामुळे अपयश त्याला पचवता आलं नाही आणि त्यामुळेच तो व्यसनांच्या आहारी गेला. विनोदला भारतीय संघात आल्यावर बऱ्याच जाहिराती मिळाल्या होत्या. विनोद कमी वेळात करोडपती झाला होता, पण त्यानंतरच्या अपयशानं विनोद खचला आणि व्यसनांच्या आहारी गेला. नुकतीच विनोद कांबळीनं एक मुलाखतही दिली. यापूर्वी मला व्यसन होतं, माझ्या हातून बऱ्याच चुका झाल्या, व्यसनांमुळे सर्व आयुष्य बदललं, पण आता यापुढं असं होणार नाही. मी आता व्यसन सोडलंय. 6 महिन्यांपासून मी दारू आणि सिगारेट या गोष्टींपासून लांब आहे. मी आता माझ्या मुलांसाठी जगण्याचा निर्णय घेतलाय. यापुढं आता जे काही जगायचंय ते फक्त आणि फक्त माझ्या मुलांसाठी. यामध्ये माझी पत्नी मला चांगली साथ देत आहे. आता माझं आयुष्य जगून झालंय, आता मुलांच्या भविष्यासाठी काहीतरी करायचंय, असंही विनोद कांबळी म्हणालाय. झालेल्या चुका सुधारून आता विनोद कांबळी येत्या काही दिवसात सर्वांसमोर कोणत्या रूपात येतो हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
Tours and travels विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप 17 रात्री 18 दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी 9 रात्री 10 दिवस, नॉर्दर्न लाईट्स 8 रात्री 9 दिवस, दुबई अबुधाबी 5 रात्री 6 दिवस, व्हिएतनाम कंबोडिया 8 रात्री 9 दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव.
मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे 4. संपर्क पुणे 83849505 किंवा 8080817454. मुंबई 83839503 किंवा 9653187478.